श्रोते हो, आजच्या शोमधल्या पुढच्या मनोगताकडे आणि आपण एका चारोळीकडे वळतोय, जे सुंदर मनोगत आणि चारोळी आपल्याला पाठवलेली आहे सौ रागिणी जोशी मॅडम यांनी कोथरूड पुणे येथून.
नमस्कार श्रोते हो, तुम्ही ऐकत आहात रेडिओ पुणेरी आवाज एकशे सात पॉईंट आठ एफ एम आणि तुम्ही तुमच्या आवडीच्या शोमध्ये आहात, म्हणजेच हा खेळ शब्दांचा या कविता व चारोळ्यांच्या शोमध्ये माझ्यासोबत म्हणजेच आर जे कैलाससोबत.
सौ रागिणी जोशी मॅडम यांनी कोथरूड पुणे येथून लिहिलंय.
आनंदी राहा, आनंद लुटा.
मॅडम लिहित आहेत की माननीय radio station director, F M radio एकशे सात पॉईंट आठ एफ एम पुणेरी आवाज, नमस्कार.
आणि जसं की श्रोते हो, आपल्याला माहीत आहे की आपल्या या शोने सहा वर्ष पूर्ण केलेले आहेत मार्च महिन्याच्या तिसऱ्या रविवारी, आणि आपण सातव्या वर्षामध्ये आहोत.
खूप खूप धन्यवाद मॅडम आणि नमस्कार, आपले स्वागत आहे.
आज आपण एक नवीन विषय दिलेला आहे आणि तो म्हणजे पहिला पाऊस.
आपल्या रेडिओ स्टेशनला मी अनेक चारोळ्या पाठवल्या आहेत व त्या आपण प्रसारितही केल्या आहेत.
पाऊस आपल्याला माहीत आहे, जो माणूस तसेच या पृथ्वी तलावरील पशु, पक्षी, झाडे, वेली या सर्वांना तृप्त करतो, तो जीवन देतो.
हा आपला उपक्रम मला खूप आवडला. मोठमोठ्या कविता करणे नाही शक्य झाले तरी चारोळ्यामधून माझी काव्यलेखनाची भूक भागते, त्यामुळे खूप छान वाटते व माझे नाव कोणत्या तरी गोष्टीसाठी जगातील हजारो श्रोते ऐकतात, त्याचाही खूप आनंद मिळतो.
आणि या जीवन देणाऱ्या पावसासोबतच खूप साऱ्या रोमॅन्टिक आठवणीसुद्धा असतात. प्रेमाचे नवनवे धडे जे आहेत ते प्रेमी युगुल या पावसाळ्याच्या दिवसामध्ये गिरवत असतात.
आपल्या एफ एम एकशे सात पॉईंट आठ एफ एमवरील हा खेळ शब्दांचा या उपक्रमाला सतरा मार्च दोन हजार चोवीस रोजी पाच वर्ष पूर्ण होत आहेत.
श्रोते हो, आपल्या जिवलगासोबत पावसामध्ये भिजण्याचा आनंद काही वेगळाच असतो नाही का?
यावरून या कार्यक्रमाची लोकप्रियता लक्षात येते.
आणि त्यातही पहिल्या पावसात भिजलेल्या आठवणी ज्या कायमच्या स्मरणामध्ये राहतात.
वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि मॅडमनी एक सुंदर अशी चारोळी पाठवलेली आहे. मॅडम लिहित आहेत की चार ओळीतच व्यक्त होण्याचे माध्यम दिले मज खेळ शब्दांचा उपक्रमाने.
आणि पावसाच्या अनुषंगानं जर बोलायचं झालं तर पाऊस हा अगदी तिच्यासारखा आहे.
चार ओळीतच व्यक्त होण्याचे माध्यम दिले मज खेळ शब्दांचा उपक्रमाने.
पाऊस हा अगदी तिच्यासारखा आहे, अल्लड, अवखळ आणि रागीटसुद्धा.
छान सुलभ सापडले मज साधन, छान सुलभ सापडले मज साधन.
पाऊस हा तिच्यासारखा आहे, अल्लड, अवखळ आणि रागीटसुद्धा. कारण मी एकटा भिजायला गेलो की तो माझ्यावर गारांचा वर्षाव करून मला पटकन माघारी पाठवायचा.
वर्धापनाच्या शुभेच्छा देते आनंदाने, वर्धापनाच्या शुभेच्छा देते आनंदाने.
आणि एकटं भिजतानाचा हा अनुभव आणि सोबत भिजतानाचा जो अनुभव आहे तो काही वेगळाच असतो नाही का?
खूप अप्रतिम सुंदर अशी चारोळी होती आणि त्यामधील आपल्या भावभावना ज्या आहेत त्यासुद्धा खूप सुंदर होत्या. आणि म्हणून आपण या शोला मोठं प्लॅटफॉर्म असं म्हणतो.
कारण जेव्हा पाऊस पडत असतो तेव्हा अनेक रोमॅन्टिक आठवणी या जाग्या होत असतात.
खूप सुंदर असं मनोगत आणि खूप अप्रतिम अशी चारोळीसुद्धा मॅडमची होती.
आणि त्याप्रमाणेच की की तो पाऊस काळोख्या रात्रीसुद्धा बेधुंदपणे बरसत असतो नाही का?
आणि पुढच्या आपण एका मनोगताकडे आणि चारोळीकडे वळूयात, ज्या मनोगतामध्ये आणि चारोळीमध्ये आपल्याला अनुपमा भट मॅडम यांनी बालेवाडी पुणे येथून लिहिलंय.
त्या अनुषंगानं मी माझ्या एका चारोळीमध्ये लिहिलंय की गर्द बहरलेल्या काळोख्या रात्रीला तू मी मी हा बरसणारा बेधुंद पाऊस.
अनुपमा भट मॅडम लिहित आहेत बालेवाडी पुणे येथून आणि मॅडमनी त्यांच्या मनोगतामध्ये लिहिलंय की रेडिओ पुणेरी आवाज हा खेळ शब्दांचा त्या बाळाला सर्वप्रथम पाचव्या वर्धापन दिनानिमित्त आभाळभर शुभेच्छा.
गर्द बहरलेल्या काळोख्या रात्रीला तू मी मी हा बरसणारा बेधुंद पाऊस.
खूप खूप धन्यवाद मॅडम.
शीळ घालणाऱ्या वाऱ्याची तुझला हाक, शीळ घालणाऱ्या वाऱ्याची तुझला हाक, थांबना जराशी आता लगे नको जाऊस, थांबना जराशी आता लगे नको जाऊस.
आणि मॅडम पुढे असं लिहित आहेत की खरं सांगायचं तर कोरोना सुरू झाला आणि माझ्यासारख्या ज्येष्ठ नागरिकांची खूपच पंचायत झाली. संचारबंदी झाल्यामुळे फिरणे वगैरे सर्व बंद झाले.
तर पावसामधला हा जो आर्जव होता तो मी शब्दबद्ध केलेला होता श्रोते हो.
लाफ्टर क्लब बंद झाला. वेळ कसा घालवायचा हा प्रश्न होता. आणि म्हणतात ना, एक मार्ग बंद बंद झाला तिथे दुसरा सापडतो आणि तिथेच दुसरा सापडतो.
आणि श्रोते हो, जसं की आज पावसाच्या अनुषंगानं आपण आपल्या मान्यवरांना लिहिण्यासाठी आमंत्रित केलं होतं आणि त्या अनुषंगाने खूप अप्रतिम आणि सुंदर अशा रचना आलेल्या आहेत.
त्याप्रमाणे पुणेरी आवाज हा खेळ शब्दांचा या बाळाशी मी त्या काळात संपर्कात आले. दर रविवारी चारोळी किंवा सरळ आठ ओळी चित्रकाव्य किंवा कोणत्याही विषयावर लिखाण करायचे आणि पाठवायचे.
त्या रचनांचा आपण आस्वाद घेत आहोत. तर आजच्या शोमधल्या पहिल्या रचनेकडे वळूया. आणि पहिल्या रचनेकडे वळण्यापूर्वी जसं की आपण आपल्या शोची जी आहे ती सुरुवात करत असतो की चला तर मग ठाव घेऊया हळव्या मनांचा.
मग काय, आनंदच आनंद. दर रविवारची वाट पाहत बसणं हा छंद लागला. कोणता विषय येतो याची वाट पाहण्यात वेळ जाऊ लागला.
चला तर मग ठाव घेऊया हळव्या मनांचा, आनंद घेऊया जीवनातल्या प्रत्येक क्षणांचा.
विषय मिळताच लिखाण करायचे आणि पाठवायचे. आम्ही पाठवलेले लिखाण आर जे कैलास यांच्या आवाजाची कमाल आणि धमाल.
चला तर मग ठाव घेऊया हळव्या मनांचा, आनंद घेऊया जीवनातल्या प्रत्येक क्षणांचा.
ते कधीही न कंटाळता काव्यवाचन करतात आणि त्याचे काव्याचे गोड कौतुक करणे हा त्यांचा छंद मला खूप भावतो.
काही तुमचे काही माझे गुंफून शब्दमोती, काही तुमचे काही माझे गुंफून शब्दमोती, सजवूया हा खेळ शब्दांचा, सजवूया हा खेळ शब्दांचा.
आश्चर्य वाटतो, हा माणूस इतक्या शांतपणे सर्व चारोळ्या वाचून तितक्याच उत्स्फूर्तपणे कौतुक करतो.
आणि या हा खेळ शब्दांचा या शोमधल्या पहिल्या रचनेकडे आपण वळतोय.
त्याचे कौतुक करण्यास आमच्याकडे शब्द कमी पडतील.
माझ्यासोबत म्हणजेच आर जे कैलास सोबत आनंदी रहा, आनंद लुटा, रेडिओ पुणेरी आवाज एकशे सात पॉईंट आठ एफ एम वर.
खूप खूप धन्यवाद मॅडम. याचं एक कारण जे असं आहे की मी स्वतः एक साहित्यिक आहे.
श्रोते हो, आजच्या शोमधल्या पहिल्या एका सुंदर रचनेकडे वळूया, ज्यामध्ये सोमदत्त कुलकर्णी सरांनी हडपसर पुणे इथून लिहिलंय.
मी सुद्धा कविता लिहितो, चारोळ्या लिहितो, कथा लिहितो आणि मी साहित्यिक असल्यामुळं, साहित्याची माझी नाळ जुळलेली असल्यामुळं, साहित्याच्या दरबारातला मी एक छोटासा सेवक असल्यामुळं, त्यामुळं मला जे लेखक, कवी, साहित्यिक मान्यवर आहेत त्यांच्या भावभावना ज्या आहेत त्या माहीत आहेत, कारण मी स्वतः साहित्यिक आहे.
सोमदत्त कुलकर्णी सर लिहित आहेत हडपसर पुणे इथून. घनघन माला या शीर्षकाखाली सरांनी लिहिलंय की घनघन माला येता तन ओले चिंब झाले, घनघन माला येता तन ओले चिंब झाले, वरुणाच्या करुणेने मन बहरून गेले.
त्यामुळे की आपण स्वतःला ओळखत नसतो, जग आपल्याला ओळखतं.
वाह वाह. वरुणाच्या करुणेने मन बहरून गेले, गरजत गरजत मेघ असे बरसले, गरजत गरजत मेघ असे बरसले, सजनाच्या भेटीस मन माझे आतुरले, सजनाच्या भेटीस मन माझे आतुरले, मन माझे आतुरले.
म्हणून जगासमोर या, तुमच्यातले कलागुण, तुमच्यातली प्रतिभा ही जगासमोर आणा. जग आधी हसेल, जग आधी नावे ठेवेल, नंतर जग तुम्हाला स्वीकारेल आणि त्यानंतर तुमची आवड जी आहे ती जगाची आवड बनून जाईल. कधीही अनुकरण करू नका, स्वतःची वेगळी शैली ठेवा, कुणाचं काहीही चोऱ्या करून लिहू नका.
वाह वाह. तर वरुणाच्या करुणेने मन बहरून गेले.
तुमचं स्वतःचं एक वाक्य असू द्या, ते सुद्धा खूप मोलाचं असेल.
खूपच अप्रतिम आणि सुंदर असं शब्दांकन या रचनेमध्ये होतं. आणि श्रोते हो, याबरोबरच पुढच्या आपण एका कवितेकडे वळूया, ज्यामध्ये अनिता प्रवीण कळसकर मॅडम यांनी कल्याण जिल्हा ठाणे येथून लिहिलंय.
त्यासाठी वाचन केलं पाहिजे, त्यासाठी ऐकलं पाहिजे. चांगले सकारात्मक विचार जर आपल्याकडे असतील तर आपला लेखन प्रपंच हा वाढू शकतो. खूप अप्रतिम शब्दांकन मॅडमच्या या मनोगतामध्ये होतं.
अनिता प्रवीण कळसकर मॅडम लिहित आहेत कल्याण जिल्हा ठाणे येथून.
मॅडमनी पुढं असं लिहिलंय की शिवाय आपलं काव्य जगभर ऐक ऐकलं जाण्यासाठी आवाजाने केलेली सोय म्हणजे लिंक स्टेटसवर ठेवणं.
मॅडमनी लिहिलंय की तुझा पहिला पाऊस खूप अल्लड, तुझा पहिला पाऊस खूप अल्लड, माझा मात्र निगरगट्ट. तुझा पहिला पाऊस खूप अल्लड, माझा मात्र निगरगट्ट.
निरनिराळे विषय देऊन आर जे कैलास यांनी पुणेरी आवाज या आवाजच्या हा खेळ शब्दांचा या शोच्या बाळाला वेगवेगळ्या उपक्रमांची बाळगुटी पाजून गुटगुटीत केली आहे.
तुझी पावसाची गट्टी, माझी मात्र कट्टी. तुझी पावसाची गट्टी, माझी मात्र कट्टी. तुझा रानावनातला पाऊस, तुझा रानावनातला पाऊस पायवाटेवर मुसळधार कोसळणारा.
खूप खूप धन्यवाद मॅडम. सतरा मार्च रोजी हे बाळ पाच वर्षाचे झाले. पाचव्या वर्धापन दिनानिमित्त मी एवढेच म्हणेन, जोवर सूर्यचंद्र तळपत आहेत तोपर्यंत पुणेरी आवाजचा आस्वाद पिढ्यान पिढ्या अनुभव होत, ही ईश्वरचरणी प्रा प्रार्थना.
तुझा रानावनातला पाऊस पायवाटेवर मुसळधार कोसळणारा. माझा शहरातला पाऊस, माझा शहरातला पाऊस रस्त्यावर पबमध्ये बेधुंद होणारा, रस्त्यावर पबमध्ये बेधुंद होणारा, बेधुंद होणारा.
खूप खूप धन्यवाद मॅडम. अतिशय हृदयस्पर्शी असं आपलं हे मनोगत होतं. मॅडमनी पुढं असं म्हटलंय की पुणेरी आवाज आर जे कैलास आणि त्यांचे साथी आयोजक आणि नियोजक यांचे मनस्वी आभार.
वाह वाह. आणि खरंय, ही पावसाची वेगवेगळी रूपं चितारताना मॅडमनी तुझा पाऊस आणि माझा पाऊस या दोघांमधला फरक खूप अप्रतिम आणि सुंदररित्या शब्दबद्ध केलेला आहे की तुझा पाऊस अल्लड आहे पण माझा निगरगट्ट आहे, तुझी पावसाची गट्टी आहे पण माझी मात्र कट्टी आहे.
आपले सुद्धा खूप खूप आभार. आणि मॅडमनी चारोळीमध्ये लिहिलंय की पुणेरी आवाजची गंमत न्यारी, तिथे नांदती गावोगावातील आणि पुणेरी. चित्र चारोळ्या विषयांची लय लुटणारी, आर जे कैलासचा आवाज लय भारी. खूप खूप धन्यवाद मॅडम. आणि मॅडमनी त्यांच्या पुढच्या ओळींमध्ये असं लिहिलंय की हृदयाची धडकन पुणेरी आवाज खास, धारदार आवाजात चमकतो आर जे कैलास.
असं म्हणताना मॅडमनी म्हटलंय की तुझा रानावनातला पाऊस आहे तो पाय वाटेवर सुद्धा मुसळधारपणे कोसळतो आणि माझा शहरातला पाऊस ज्याला फक्त रस्त्यावर आणि पबमध्येच बेधुंद होणं हे कळत आहे.
तर आपण या रेडिओ पुणेरी आवाजबद्दल, आपण माझ्या आवाजाबद्दल जे भाव व्यक्त केले त्यामुळं मला हा शो पुन्हा नव्याने नव्या ऊर्जेने करण्याची प्रेरणा मिळेल. आपण ज्येष्ठ आहात, आपले आशीर्वाद ह्या शोवर आणि माझ्यावर असेच कायम राहो अशी मी आशासुद्धा व्यक्त करतो.
कारण त्या पायवाटेवर कोसळणारा पाऊस हा अगदी मनभावन असा असतो नाही का श्रोते हो.
खूप खूप धन्यवाद मॅडम.
आणि पाऊस तो कुणाला चिखल वाटतो, कुणाला रोमांच वाटतो, कुणाला मोतियाचं दान वाटतं, जसं की शेतकरी असतात, तर कुणाला आपल्या आठवणी ताज्या करणारा वाटतो पाऊस, जो कुणाला हवासा वाटतो तर कुणाला नकोसा वाटतो.
आणि याबरोबरच आपण पुढच्या एका मनोगताकडे आणि चारोळीकडे वळूया. आणि त्यामध्ये प्रभाकर पराठे सरांनी चंद्रपूर येथून लिहिलंय. प्रभाकर पराठे सर चंद्रपूर येथून लिहित आहेत की पाचव्या वर्धापन दिन सोहळा यासाठी चारोळी आणि मनोगत असं शीर्षक देऊन सरांनी लिहिलंय की चारोळी सत्य शिवम सुंदरम या शीर्षकाखाली सरांनी चारोळी पाठवलेली आहे.
पाऊस रोमॅन्टिक, पाऊस कंटाळवाणा, पाऊस म्हणजे फक्त किचकिच, पाऊस म्हणजे सगळीकडं चिखल, पाऊस म्हणजे बेधुंदास आनंद, पाऊस म्हणजे चिंब होणं.
सर लिहित आहेत की माघ मासे महाशिवरात्रीचे पर्व पावन, माघ मासे महाशिवरात्रीचे पर्व पावन, शिवशक्तीचे मिलन, शिवतत्वाचे अवतरण, शिवशक्तीचे मिलन, शिवतत्वाचे अवतरण, देवांचा देव महादेव महान, देवांचा देव महादेव महान, करतो सदा मानव कल्याण, करतो सदा मानव कल्याण.
कितीतरी पावसाची रूपं आणि त्या रूपांमधलेही काही रूपं जी आहेत ती मॅडमनी खूप अप्रतिमरित्या शब्दबद्ध केलेली होती. आणि पुढच्या एका कवितेमध्ये स्वप्न झुला या नावाने त्र्यंबक शेनितकर सरांनी इगतपुरी जिल्हा नाशिक येथून लिहिलंय.
आणि सरांनी प्रतिक्रियेमध्ये लिहिलंय की चालतो आहे हा खेळ शब्दांचा, झाला कालावधी पंचवर्षाचा, चालतो आहे हा खेळ शब्दांचा, झाला कालावधी पंचवर्षाचा, काळ हा आहे अनंत भूतकाळाचे स्मरण, काळ हा आहे अनंत भूतकाळाचे स्मरण, वर्तमानाचा स्वीकार, भविष्याचे संकेत.
त्र्यंबक शेनितकर सर लिहित आहे स्वप्न झुला या नावाने इगतपुरी जिल्हा नाशिक येथून, आणि सरांनी लिहिलंय की पहिला पाऊस आणि ती अशी अचानक आलेली, पहिला पाऊस आणि ती अशी अचानक आलेली, भारावून गेलो बघून तिला आणि ती चिंब चिंब भिजलेली. वाह! पहिला पाऊस आणि ती अशी अचानक आलेली, भारावून गेलो बघून तिला आणि ती चिंब चिंब भिजलेली.
वाह! पुढे पुढे चालत नव्या दिशा उजळत, करतो मानवी जीवन यथार्थ आणि धन्य, करतो मानवी जीवन यथार्थ आणि धन्य, अविरत चालो ही वाटचाल, शुभेच्छाच्या वर्षावासह हार्दिक अभिनंदन.
सुचेना असे काही मला, सुचेना असे काही मला, बोलावे काय तिच्याशी, सुचेना असे काही मला, बोलावे काय तिच्याशी. याच विचारात पाऊसही थांबला आता, याच विचारात पाऊसही थांबला आता.
खूप खूप धन्यवाद सर. अतिशय मनभावन अशी आपली ही प्रतिक्रिया, आपले हे मनोगत होते आणि आपली चारोळीसुद्धा खूप अप्रतिम अशी होती.
प्रेमाचा भाव हास्यात देऊन, प्रेमाचा भाव हास्यात देऊन मागे बघत दूर ती निघून गेली, मागे बघत दूर ती निघून गेली, दूर ती निघून गेली.
आणि जसं आपण म्हटलेलं आहे की काळ हा अनंत आहे, भूतकाळाचं स्मरण करत, वर्तमानाचा स्वीकार करत आणि भविष्याचे संकेत काय आहेत हे पाळत पाळत आपण पावलं टाकली पाहिजेत.
वाह वाह.
जेव्हा आपण भूत व भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ याची सांगड घालून जेव्हा आपण आयुष्य जगतो तेव्हा आपण समाधानी राहतो.
तर ती पहिली पावसातली भेट आणि तो पावसातलाच विरह सरांनी खूप अप्रतिमरित्या शब्दबद्ध केलेला होता श्रोते हो.
प्रत्येक गोष्टीवर विचार करण्याची आपली क्षमता असली पाहिजे.
आणि याबरोबरच पुढच्या एका कवितेकडे वळूया, ज्यामध्ये पल्लवी चरपे मॅडम लिहित आहेत नागपूर येथून.
प्रत्येक गोष्टीवर विचार करून आपण निर्णय घेतला पाहिजे.
पल्लवी चरपे मॅडम यांनी नागपूर येथून लिहिलंय की पहिला वहिला पाऊस म्हणजे मातीच्या सुगंधाची उधळण.
कोणताही निर्णय घेताना आपण घाईगडबड केलेली केली नाही पाहिजे. खूप अप्रतिम सुंदर असं सरांचं हे मनोगत होतं. आणि यानंतर आपण आपल्या आजच्या शोमधल्या एका मनोगताकडे आणि एका चारोळीकडे वळतोय आणि जे आपल्याला पाठवलेलं आहे अनघा सोनखासकर मॅडम यांनी अकोट जिल्हा अकोला विदर्भ येथून.
पहिला वहिला पाऊस म्हणजे मातीच्या सुगंधाची उधळण, मनात दडलेल्या कितीतरी नाजूक अलवार क्षणांची साठवण. वाह. मनात दडलेल्या कितीतरी नाजूक अलवार क्षणांची साठवण.
अनघा सोनखासकर मॅडम अकोट जिल्हा अकोला विदर्भ येथून मॅडमनी एक सुंदर अशी चारोळी पाठवलेली आहे, ज्यामध्ये मॅडम लिहित आहेत मॅडम लिहित आहेत की श्रवण सुखाची पंचवर्षपूर्ती काव्यओळी आशय प्रसवती, श्रवण सुखाची पंचवर्षपूर्ती काव्यओळी आशय प्रसवती, भावभावना उचंबळूनी हर्षती.
ही अलगद उघडणारी एक कुपी, ही अलगद उघडणारी एक कुपी मनातल्या दडलेल्या भावनांची. ही अलगद उघडणारी एक कुपी मनातल्या दडलेल्या भावनांची, विरहात झुरणाऱ्या मनातील डोळ्यातून बरसणाऱ्या आसवांची, विरहात झुरणाऱ्या मनातील डोळ्यातून बरसणाऱ्या आसवांची, डोळ्यातून बरसणाऱ्या आसवांची.
वाह! भावभावना उचंबळून हर्षिती, निवेदन शैली मधुर ओघवती, निवेदन शैली मधुर ओघवती.
वाह वाह.
खूप खूप धन्यवाद मॅडम की आपण ही सुंदर अशी चारोळी पाठवली, आपण निवेदन शैलीचं कौतुक केलं आणि की जेव्हा शब्द हे अगदी सुंदर असतात, शब्द हे हृदयस्पर्शी असतात, शब्द हे मनाला स्पर्शून जाणारे असतात, तेव्हा त्या शब्दातील आशय आणि विषय याचं विश्लेषण करीत असताना सुद्धा ते आशय आणि विषयाचं विश्लेषण हे ताकदवान होतं.
तर पहिला वहिला पाऊस म्हणजे तरी काय असतो, तर तो मातीच्या सुगंधाची उधळण असतो. आणि मनात जे क्षण दडलेले आहेत, नाजूक अलवार जे क्षण आहेत, त्या सर्व क्षणांची साठवण करणारा असतो. एक कुपी जी अलगद उघडली जाते, ती मनात दडलेल्या भावनांची कुपी असते आणि विरहात झुरणाऱ्या मनातील डोळ्यातून बरसणाऱ्या आसवांची सुद्धा असते, नाही का?
खूप सुंदर अशी ही चारोळी होती. आणि निवे आणि मनोगतामध्ये मॅडम लिहित आहेत की सप्रेम नमस्कार.
आणि याच कुपीला अलवारपणे या रचनेमधून मॅडमनी अप्रतिम आणि सुंदररित्या उलगडलेला आहे.
खूप खूप धन्यवाद मॅडम. सर्वप्रथम रेडिओ पुणेरी आवाजचे आर जे कैलास व त्यांच्या चमूचे हार्दिक अभिनंदन.
खूप अप्रतिम अशी ही रचना होती. आणि पुढच्या एका कवितेमध्ये वैशाली देव मॅडम लिहित आहेत पुणे येथून.
अव्याहतपणे सलग पाच वर्षे श्रोत्यांचे मनोरंजन करताना नवोदित साहित्यिकांना सतत प्रोत्साहन देऊन लिहिते ठेवणे हे श्रेय रेडिओ पुणेरी आवाजच्या नाविन्यपूर्ण कल्पक उपक्रमांना जातं.
वैशाली देव मॅडम यांनी पुणे येथून लिहिलंय की पहिल्या पावसाचा आनंद निराळा, पहिल्या पावसाचा आनंद निराळा, मनाला देतो तो दिलासा, मनाला देतो तो दिलासा, मृदगंध पसरतो चोहीकडे, वाटेवर ओहोळ वाहतो जरासा.
रचना कशीही असू देत, परंतु त्या शब्दांमध्ये प्राण ओतून त्या सादर करणे हे कौशल्य आर जे कैलास यांना छान अवगत आहे.
पहिल्या पावसाचा आनंद निराळा, मनाला देतो तो दिलासा, मृदगंध पसरतो चोहीकडे, वाटेवर ओहोळ वाहतो जरासा, नभात दिसतो काळ्या ढगांचा पुंजका, नभात दिसतो काळ्या ढगांचा पुंजका, पक्षी घेतात झाडावर आडोसा, पक्षी घेतात झाडांवर आडोसा, नवगान गाते सृष्टी आता, नवगान गाते सृष्टी आता, उकाड्याचा मागमूस ही नाही पुसटसा, उकाड्याचा मागमूस ही नाही पुसटसा.
निवेदन मधुर शैलीत करून श्रोत्यांना रिझविणे अव्याहतपणे पाच वर्षे करीत आले आहेत. आयुष्यातील आनंदी क्षणांसाठी पैशाने कमवलेल्या वस्तूपेक्षा स्वभावाने कमवलेली माणसं जास्त सुख देतात. हीच प्रचिती रेडिओ पुणेरी आवाजच्या कार्यक्रमातून येते. त्यासाठी पुनश्च रेडिओ पुणेरी आवाजचे अभिनंदन आणि दर्जेदार अधिक दर्जेदार कार्यक्रमांच्या प्रतीक्षेत आहोत. खूप खूप धन्यवाद मॅडम. आपण ही खूप सुंदर आणि अनमोल अशी प्रतिक्रिया, हे मनोगत आपण व्यक्त केलं.
वाह वाह. तर पहिला पाऊस ज्याचा आनंदच निराळा असतो, तो सर्वत्र मृदगंध पसरतो आणि मनाला दिलासा देतो.
आणि जसं की आपण म्हटलेलं आहे की रचना कशीही असली तरी त्या शब्दांमध्ये प्राण ओतून सादरीकरण करणं हे खूप गरजेचं असतं.
तर मनाला दिलासा देणारा, मृदगंध पसरणारा हा पहिला पाऊस, ज्याला अप्रतिमरित्या मॅडमनी शब्दबद्ध केलेलं होतं.
कारण शब्द थोडेफार इकडं तिकडं होऊ शकतात, परंतु त्या शब्दातले भाव काय आहेत हे जाणण्याचा आपण प्रयत्न करतो आणि ते अचूक असे भाव जाणून घेऊन त्या शब्दांना आपण श्रोत्यांपर्यंत पोहोचवत असतो.
आणि पुढच्या एका कवितेमध्ये मंगेश मनोहर रेडीज सरांनी वेरवली कोरले रत्नागिरी येथून लिहिलंय. मंगेश मनोहर रेडीज सर लिहित आहेत वेरवली कोरले रत्नागिरी येथून आणि सरांनी लिहिलंय की येता पाऊस हर्ष जाहले, थेंबा थेंबांनी अंग नाहले.
जसं की आपण म्हटलेलं आहे की आयुष्यात आनंदी क्षणासाठी पैशाने कमवलेल्या वस्तूपेक्षा स्वभावाने कमावलेली माणसं जास्त सुख देतात.
वाह. येता पाऊस हर्ष जाहले, थेंबा थेंबांनी अंग नाहले, वादळ वारे झोंबत येता घरावरलेही छत उडाले, वादळ वारे झोंबत येता घरावरलेही छत उडाले, गुरे ढोरे पळू लागली, चिमणी पाखरे उडू लागली, गुरे ढोरे पळू लागली, चिमणी पाखरे उडू लागली, नांगरणीची वेळ आली, बैलजोडी सज्ज झाली, नांगरणीची वेळ आली, बैलजोडी सज्ज झाली, बैलजोडी सज्ज झाली.
पैसा खूप जणांकडे असतो, परंतु माणसं नसतात. सुंदर माणसांचा सहवास नसतो. आणि आपण म्हटल्याप्रमाणे की कमवलेल्या वस्तूपेक्षा स्वभावाने कमवलेली माणसं जास्त सुख देतात. कारण माणूस हा सुखी तेव्हाच होतो जेव्हा त्याच्या सोबतची माणसं ही सुख देणारे असतात. कारण पैशापेक्षा सुख आणि समाधान हे खूप महत्त्वाचं असतं. खूप सुंदर संदेश जो आहे तो आपण या आपल्या मनोगताच्या माध्यमातून सर्व श्रोत्यांना दिलेला आहे. आपले खूप खूप आभार आणि धन्यवाद.
क्या बात आहे. तर पहिला पाऊस जेव्हा येतो तेव्हा सर्वांना आनंद होतो आणि थेंबा थेंबांनी तो आपल्याला न्हावून टाकतो.
आणि याबरोबरच आपण आपल्या आजच्या शोमधल्या पुढच्या एका चारोळीकडे आणि मनोगताकडे वळतोय, ज्यामध्ये मेघा अरबूज मॅडम यांनी सिंहगड रोड पुणे येथून दिले.
वादळ वारे जे झोंबत येतं, घरावरचे पत्रे सुद्धा उडून जातात, गुरे ढोरे पळापळ करतात, चिमणी पाखरं जी आहेत ती सुद्धा उडतात.
मेघा अरबूज मॅडम लिहित आहेत सिंहगड रोड पुणे येथून. मॅडमनी एक चारोळी पाठवलेली आहे की रेडिओ पुणेरी आवाज शो खूप गाजतो, रेडिओ पुणेरी आवाज शो खूप गाजतो, आर जे कैलास सर यांच्या आवाजात शो एकदम सजतो, आर जे कैलास सर यांच्या आवाजात शो एकदम सजतो.
आणि शेतकऱ्यांसाठी तो एक सूचक इशारा असतो की नांगरणीची वेळ झाली, त्यामुळे बैलजोडी सज्ज होते. खूप अप्रतिम आणि सुंदर पहिल्या पावसाचं आणि पहिला पाऊस आल्यानंतर जी धांदल उडते त्या धांदलीचं अप्रतिम वर्णन सरांच्या या रचनेमध्ये होतं.
खूप खूप धन्यवाद मॅडम की आपण या माझ्या आवाजाबद्दल हे सुंदर असे मनोगत व्यक्त केले, शोबद्दल मनोगत व्यक्त केले.
आणि श्रोते हो, तुम्ही रेडिओ पुणेरी आवाज एकशे सात पॉईंट आठ एफ एम ऐकत आहात आणि तुम्ही तुमच्या आवडीच्या शोमध्ये आहात, म्हणजेच हा खेळ शब्दांचा या कविता व यांच्या शोमध्ये माझ्यासोबत म्हणजेच आर जे कैलाससोबत.
आणि मॅडमनी मनोगतामध्ये लिहिलंय की पुणेरी आवाज एफ एम एकशे सात पॉईंट आठ यांची व आर जे कैलास सर यांची मी खूप खूप आभारी आहे. आज आर जे कैलास सर व एफ एम एकशे सात पॉईंट आठ रेडिओमुळे माझ्या चारोळ्या व कविता रेडिओवर प्रसारित होत आहेत.
आनंदी रहा, आनंद लुटा. भेटूया छोट्याशा ब्रेकनंतर.
दोघांचेही.